मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात. कोलाडजवळ अपघातात बापलेकाचा मृत्यू. पुई गावाजवळ पुढील गाडीला ठोकर. मृत तरुणाचे ठरले होते लग्न. याच महिन्यात होणार होता विवाहबद्ध. माणगावच्या वनीपुरार गावावर शोककळा. मुंबई गोवा महामार्गावर कोलाड नजीकच्या पुई गावाजवळ आज सकाळच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात बापलेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सज्जाद सरखोत आणि अवैस सरखोत अशी त्यांची नावं असून ते माणगाव तालुक्यातील वनीपुरार गावचे रहिवासी आहेत. वडील सज्जाद सरखोत हे परदेशातून आले होते. त्यांना एअरपोर्टवर घेण्यासाठी अवेस आणि त्याचा भाऊ दोघेही गेले होते. एअरपोर्टवरून घरी येत असताना मुंबई गोवा महामार्गावर पुई गावाजवळ चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी पुढे चाललेल्या गाडीला धडकली. या अपघातात गाडीचा चक्काचूर झालाय. गॅस कटरच्या सहाय्याने गाडीचे भाग कापून अपघातग्रस्तांना बाहेर काढावं लागलं. अवैस याचे लग्न ठरले होते आणि तो याच महिन्यात विवाहबद्ध होणार होता, परंतु त्यापूर्वीच बापलेकाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.